gurucharitra कथा सार अध्याय दोन. gurucharitra मधील दुसरा अध्याय चार युगांचे वर्णन आणि गुरुभक्तीचा अलौकिक महिमा वर्णन करणारा आहे. चारी युगात असणारी भक्तीची लक्षणे आणि साधना मार्ग, देहाची अवस्था यावर विस्तृत असे मार्गदर्शन करणारा हा अध्याय आहे. कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग अशा चार युगांचे वर्णन करताना कलियुगात मनुष्याचे आचरण आणि जीवन कसे असेल यावर सरस्वती गंगाधर लिहितात, तैसे नवेची कलियुग जाण, स्वल्पायुष्य मनुष्यपण करीती तप अनुष्ठान, शीघ्र पावती परमार्था. कलियुगात मनुष्याने आयुष्य कमी असून सद्गुरूंच्या अधिष्ठानामध्ये तपाचे अनुष्ठान केले तर मनुष्य परमार्थ साध्य करेल हे कलियुगाचे वर्णन करणारा श्लोक आहे. अशा या कलियुगात नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे वर्णन करताना लिहितात, प्रसिद्ध आमुचा गुरुजनी नृसिंह सरस्वती विख्यात, त्यांचे स्थान gangapura अमरजासंगम भीमातीर, त्रयमूर्तीचा अवतार श्री नृसिंह सरस्वती. भीमा अमरजा संगमी राहणारा त्रयमूर्ती अवतार श्री गुरु श्री नृसिंह सरस्वती स्वामी हे कलियुगात भक्त रक्षणार्थ सदैव असतील. आपण स्वतःला भाग्यवान समजावं. या कलियुगात दत्तावतार कार्यरत असून त्यांचा स्मरणाने सुद्धा दर्शन होईल म्हणून मनात अखंड दत्तस्मरण असावे, हाच या कलियुगात मुक्तीचा मार्ग gurucharitra सांगते. या कलियुगात भगवंताच स्मरण, गुरुसेवा, आई वडिलांची सेवा, तुळसीची सेवा, कपिला गायीची सेवा करणाऱ्या साधकाचे कलीपासून रक्षण होईल. खर तर सदमार्ग स्वीकारले आणि आपल्या प्राचीन ग्रंथ अभ्यासून त्याप्रमाणे जीवन व्यतीत केले तर या सद्यस्थितीमध्ये सुख समाधान मिळवण्यात मनुष्य का कमी पडला हे समजू शकते. कलियुगात सुखप्राप्तीसाठी सांगितलेलं सांगून मनुष्य सर्व करतोय म्हणून दुःख येत आहे. gurucharitra दुसरा अध्यायाचा अर्धा भाग आपणास हेच शिकवतो की युगाची दाह वाढली तरी परमकृपाळू ईश्वराने भक्तीचे मार्ग देऊन मनुष्याला सहज योग प्राप्ती दिली आहे. नामस्मरा गुरुदत्तांचे तुमचे कार्य साधेल, मज प्रचिती आली बहु तुम्हा देखील येईल. मिलिंद घाडगे.